तुम्ही आम्हाला कबूल केलेलं होतं नगरसेवकांच्या बायकांना तिकीट देणार नाही, तुम्ही का दिले? का आम्ही काही सक्षम नव्हतो का आम्ही तिथे? तुम्ही कार्यकर्त्यांच्या बायकांना तिकीट दिले का दिले? तुम्ही आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही कार्यकर्त्यांच्या महिलांनाही तिकीट देणार नाही, ज्या ठिकाणी महिला सक्षम आहे त्या ठिकाणी आम्ही तिकीट देणार. मग का अन्याय केला आमच्यावर?
तुम्ही मान्य करत नसा. तुम्ही 2010 तिकीट. मी आले होते बोलायला, माझी चुकी नाही, मी आले होते बोलायला, त्यांनी दरवाजा उघडला नाही, बोलायला आले होते मी. नाही नाही, असं ना, शिस्तबद्ध फक्त आम्हीच करायचं का? तुम्ही वरिष्ठांनी नाही का शिस्त पाळायची का? तुम्ही पहिली शिस्त मोडली. तुम्ही आज आता वार्डात माझ्या नावावर शिक्कामोर्तब होता, तुम्ही उलट मला अगोदरच सांगायला पाहिजे होतं. ताई, तुम्ही कसं काय कधी कधी देणार? तुम्ही मागच्या वेळी डावलला, आता डावलला, शेवटची संधी नसते. माझ्यापेक्षा कॅपेबल महिला राहिली असती ना, मी सरळ माघार घेतली असती. याच्यापेक्षा माझी एखादी पण मैत्रीण राहिली असती, मी माघार घेतली असती. अनिता किशोर मानकापे कोण आहे? कोण आहे? ती सदस्य पण नाहीये. मी आलो होते ना बोलायला, माझी काय चुकी विचारा मीडिया समोर. मी आलो होते बोलायला, यांनी दरवाजा बंद केला, यांनी पोलीस बोलवले, पोलीस बोलवले. अरे मी काही क्रिमिनल नव्हती, त्यांनी दरवाजा का बंद केला मला बघून? मी क्रिमिनल नव्हती.
काय माहितीये का, समजा संजय दादा चौधरी, ठीक आहे, ते आपल्या
मला रात्रीपासून माझं पोट दुखतंय, माझी छाती दुखतंय. म्हणजे एवढं 18 वर्ष राबून आम्हाला उपोषण करायची पाळी येते, फार मोठी मोठी गोष्ट आहे ही. तुम्ही 18 वर्ष म्हणजे आंदोलनामध्ये आम्ही केसेस घेतलेला आहे. हा? मग? अरे मला त्रास होतोच आहे, कालपासून होतच आहे. म्हणजे तुम्ही काय एकदा तिकीट दिलं म्हणजे विषय संपला का? हे मंत्री संत्री 5-5 वर्ष 5-5 7-7 टर्म राहतात, मग यांनी पण सोडा, यांनी फक्त एकदाच लढवावी. हे कोणत्या बद्दल शिस्तीचा हा मुद्दा कोणता मांडला किशोर चितळे सरांनी?
शिस्तीभंगाचा कारवाई तुमच्यावर होऊ शकते जर तुम्ही
होऊ दे ना, मी तयार आहे. जेव्हा मी पक्षासाठी 18 केसेस अंगावर झेलू शकते, मी शिस्तभंगाचा कायदा पण लावू शकते. काय करतील? हकलपट्टी करतील, काय करतील? दुसरं काय करू शकतात ते माझ्यावर?
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
खूप अन्याय झाला आमच्यावर, खूप अन्याय झाला दादा. आम्ही काय चूक केली? आमची काय आम्ही एवढ्या वर्षापासून पक्षामध्ये काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो. आमची काय चूक आहे? आमच्या कामाची पावती अशा पद्धतीने तुम्ही दिली आम्हाला, ही फार मोठी खर्च आहे आम्हाला.
काही नसते, इच्छुक अनेक जण असतात, आपल्याला एखादा निर्णय करायचा असतो.
तुम्ही आम्हाला कबूल केलेलं होतं नगरसेवकांच्या बायकांना तिकीट देणार नाही, तुम्ही का दिले ते तिकीट? का आम्ही तिथे सक्षम नव्हतो का आम्ही तिथे? तुम्ही कार्यकर्त्यांच्या बायकांना तिकीट दिले, का दिले तुम्ही? तुम्ही आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही कार्यकर्त्यांच्या महिलांनाही तिकीट देणार नाही, ज्या ठिकाणी महिला सक्षम आहे त्या ठिकाणी आम्ही तिकीट देणार. मग का अन्याय केला आमच्यावरती?
नाही, कसं आहे, एखादा निर्णय नसतो, निर्णय करताना अनेक गोष्टी असतात, तर याचा अर्थ आपण एवढा हट्ट करू नये.
दादा, माझ्या वार्डाबद्दल बोला, माझ्या वार्डाबद्दल बोला. त्या महिलेचा एकही फोटो दाखवून दाखवा मला.
ताई, दिव्याताई, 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 तुम्हाला एकदा आपण तिकीट दिलं दिव्याताई,
मला का नाही दिलं गेलं? मग आता त्यांचं नाही, मला का नाही दिलं गेलं? माझ्या याच्यात कॉम्पिटिशन मध्ये कोणीच नव्हतं. हा, कॉम्पिटिशन कोणीच नव्हतं. कधी दिलं होतं?
सचिन भाई
मागच्या वेळेस आपण तुम्हाला दिलं.
नाही दिलं, नाही दिलं, नाही दिलं.
कचरू भाऊ
कचरू भाऊ या कोणी तिकीट दिला तेव्हा सुद्धा बी फॉर्म पळवला गेला होता. कचरू भाऊ तिकीट दिलं होतं?
पहिल्यांदाच तुम्हाला
कधी दिलं होतं कचरू भाऊ तिकीट?
तुम्ही नवीन आला त्यावेळेस.
नवीन आलं त्यावेळेला
मग काय झालं मग नंतर?
काय
संजय जोशी 4 वेळा तिकीट दिलं ना तुम्ही संजय जोशींना? हा, मग नाही, तुम्ही मागचं का घेऊन आले?
नाही, तुमच्या असं काही
म्हणजे 18 वर्षात तुम्ही असं बोलले नाही.
असं नाहीये, असं
नाही,
नाही, जे
नाहीये.
हे चुकीची गोष्ट आहे.
आलेले त्यांना कोण देतात तुम्ही परत?
हा, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही शांततेत गप्पा करू,
त्यांना पण चान्स मिळायला पाहिजे, नवीन लोकांना चान्स मिळायला पाहिजे.
काही होऊ दिव्याताई, काही होऊ, पण असं आपण हे बघा, तुम्ही समितीमध्ये असाल तर तुम्ही किती जणांना तिकीट द्याल?
शांततेत शांततेत. हा, म्हणजे तिकीट दिलं होतं म्हणून आता द्यायचं नाही. मग हे बघा, माझ्यापेक्षा कॅपेबल महिलेला द्या ना तुम्ही.
असं हे ठराव नसतं.
अनिता मान कापेचं मला काम दाखवा पक्षात.
आपण आपल्या ज्येष्ठांवर बोललं पाहिजे,
नाही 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 नाही, कसं काय
अहो, इंटरव्ह्यूला पण
आपण आपल्या
किती वर्ष काम करायचं?
नवऱ्याला किती इंटरव्ह्यू दिला त्यांनी, त्या बाईनी,
नाही नाही, कसं काय ज्येष्ठ नाही नाही,
पण असा हट्ट करणं ताई, असा
सगळ्यांनी.
मला माझ्यापेक्षा कॅपेबल महिला दाखवा माझ्या जागेवर दिलेलं, मग मी मागे घेईन.
दिव्याताई खरोखर दिव्याताई, तुम्ही हे फक्त बोलला पाहिजे, तुम्ही ज्येष्ठांशी बोलला पाहिजे.
तुम्ही मान्य करत नसा, तुम्ही 2010चं तिकीट नाही, मी आले होती बोलायला, माझी चुकी नाहीये, मी आले होती बोलायला, त्यांनी दरवाजा उघडला नाही, बोलायला आली होती मी.
तुम्ही अशा पद्धतीने असं योग्य नाही. नाही, हे पक्षाची प्रतिमा डागाळणारी गोष्ट आहे, असं नाही,
नाही नाही, असू दे ना, शिस्तबद्ध फक्त आम्हीच करायचं का?
नाही, असं नाही, असं योग्य नाही.
तुम्ही वरिष्ठांनी नाही का शिस्त पाळायची का?
महिलांची समजूत काढण्यासाठी त्यांचे जिल्हा अध्यक्ष पदाधिकारी आलेले आहेत.
तुम्ही पहिली शिस्त मोडली. तुम्ही आज दाखवा
बघा,
त्यांच्या मोबाईल लाईव्ह करून नाही का हे घ्या ना.
वार्डात माझ्या नावावर शिक्कामोर्तब होता. तुम्ही उलट मला अगोदरच सांगायला पाहिजे होतं दिव्याताई,
काही हे
नाही तर बघा काही दुसऱ्या काहीतरी करा.
तुम्ही कसं काय
शेवटची संधी नसते ताई, असं नसतं.
कधी कधी देणार तुम्ही? मागच्या वेळी डावलला, आता डावलला, शेवटची संधी नसते मग.
अनेक गोष्टी आहेत, आपला
मी रेकॉर्ड
अहो,
पक्ष आहे, आपण
केलेले आहे,
इथं उद्याचा
सत्तेत आहे
एक मिनिट
पण
सगळे सर, उद्याचा दिवस
सर,
पाठवलाय बघा
माहिती नाही काय होईल.
सर मी तुम्हाला
अध्यक्ष
शेवटची संधी कोणी पाहिली इथं?
एकच विनंती करते, मला कोणतं पद आहे आता?
आजच संधी होती.
मोबाईल पाठव.
नाही, ते कोणत्याही आपल्या ज्येष्ठांशी बोलता येईल, आपण बसून करायला पाहिजे.
माणसाचा भरोसा नाही, आज इथं उद्या नाही.
पण आपण असं
कधी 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 आहे म्हणजे जाहीर होऊन जवळपास 6 महिने झाले.
एका मिनिटाला कुठे राहतो की नाही कोणाला माहिती माणूस.
आता आपण आज पूर्ण राज्यभर आपण
हा, जगामध्ये आजच्या
मी
तुमच्यामुळे जे
संधीचा वाट बघायची अजून.
माधुरीताई होत्या तेव्हापासून अध्यक्षपद मागते, शहर अध्यक्ष. माधुरीताई होत्या तेव्हा म्हणे तुम्ही सिनियर नाहीये, त्या सिनियर तुमच्यापेक्षा, ठीक आहे. तुम्ही नंतर 5 महिला दिल्या, तुम्ही अध्यक्षपद देत नाही, तुम्ही
तुम्ही समजून घ्या.
मी पण उपोषणाला बसणार आहे आजपासून.
तिकीट देत नाही. नाही, हे चुकीचं आहे तुमचं. आणि मागचं घेऊन यायचं.
मी पण बसणार तुमच्या बरोबर.
आणि तुम्ही संजय जोशी 4 वेळा नगरसेवक होता, तुम्ही त्यांना का तिकीट दिलं? त्यांचं पण तिकीट तुम्ही थांबवायला पाहिजे होतं.
सगळेच निर्णय प्रत्येकाला आपल्या मनासारखे होतील असं नसतं, पण आपण एका क्षणानंतर आपण
नाही नाही नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, नाही मला एक उत्तर द्या तुम्ही, फक्त एकच उत्तर अपेक्षित आहे.
माझ्यापेक्षा माझी मैत्रीण आली असती ना, मी एकही शब्द बोलली नसती.
आपण आपल्या जी गोष्ट आपल्या घरात बसून आपण
कोणी आलं असतं नाही. नाही, अनिता मान कापे, अनिता किशोर मान कापे हिचं सदस्य आहे की नाही? ही लेडीज कोणी पाहिली का?
तुम्ही सांगताय एका साध्या कार्यकर्त्याला, तुमच्या बोलण्यात साधा कार्यकर्ता आहे ना तो, मग साध्या कार्यकर्त्याला आपण प्रतिनिधित्व देतोय हे तुम्ही मान्य करताय?
हा मग हो का? कशाला मान्य करतायत? कस काय नसताना तुम्ही भाषणात हे पण म्हटले होते, कोणत्याही कार्य जिथे लेडीज जागा सुटली असेल कोणत्याही कार्यकर्त्याच्या बायकांना तिकीट दिली जाते, हा पण तुमचा शब्द आहे ना?
ताई, जे काही आहे ना तुम्ही सांगा. आपल्या टीम सोबत आपण कोर टीम सोबत बसूनही चर्चा करू शकलो असतो.
नाही नाही, मला मी काय बोलते, माझं पण उत्तर द्या तुम्ही.
अहो, भेटायलाच कोणी तयार नाही ना, भेटत नाही, बोलायला
ते सांगतोय का आपण
तुम्ही ना तुम्ही बोललेत ना की
कोणी तयार नाही. कोणत्या
बरोबर आहे.
एकाही पुरुष कार्यकर्त्याच्या जागेवर म्हणजे महिलांच्या जागेवर पुरुष कार्यकर्त्याच्या बायकांना तिकीट दिली जाणार नाही, हा
ह्याच्यामध्ये मीटिंग मध्ये कोण बोलायचं होतं कोणाशी?
ताई, माझी विनंती राहील, हा अशा पद्धतीने आपण वागू नये.
पण तुमचा शब्द आहे. नाही नाही,
आपण पक्षाची बदनामी होईल असा निर्णय.
माझ्यापेक्षा कॅपेबल महिला राहिली असती ना, मी सरळ माघार घेतली असती.
निर्णय स्वीकार
याच्यापेक्षा माझी एखादी पण मैत्रीण राहिली असती, मी माघार घेतली असती. अनिता किशोर मान कापे कोण आहे? कोण आहे?
ताई, हा निर्णय ज्येष्ठांकडून होतो, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे.
ती सदस्य पण नाहीये.
आपण एकत्र बसून बोलू शकतो.
मी आलो होती ना बोलायला, माझी काय चुकी विचारा मीडिया समोर. मी आली होती बोलायला, यांनी दरवाजा बंद केला, यांनी पोलीस बोलवले, पोलीस बोलवले.
हा क्षण नसतो ताई. ताई, त्या क्षणाला उत्तर देणं असं जर तुमचा हट्ट असेल तर त्या क्षणाला बोलणं शक्य नसतं ताई.
अरे मी काय क्रिमिनल नव्हती, त्यांनी दरवाजा का बंद केला मला बघून? मी क्रिमिनल नव्हती.
दादा दादा बरं का, काय माहितीये का, आता समजा संजय दादा चौधरी ठीक आहे, ते आपल्या पक्षाचे जुने कार्यकर्ते आहे, नगरसेवक आहे, माझं ते म्हणणं नाहीये.
मला रात्रीपासून माझं पोट दुखतंय, माझी छाती दुखतंय. म्हणजे एवढा 18 वर्ष राबून आम्हाला उपोषण करायची पाळी येते, ही फार मोठी मोठी गोष्ट आहे ही.
माझा ताई 2 मिनिटं,
लज्जास्पद गोष्ट आहे.
तुम्ही 18 वर्ष म्हणजे आंदोलनाला पण आम्ही केसेस घेतलेला
ताई 2 मिनिटं ऐका.
बोला बोला हळू थोडस,
आहेत. हा मग
दिव्याताई,
तुम्हाला त्रास होतो, हळू थोडं हळू बोला ना,
अरे मला त्रास होतोच आहे, कालपासून होतच आहे.
दादा मी काय म्हणते, संजय चौधरी भाऊ आपल्या भाजप परिवारातली एक व्यक्ती आहे, परंतु त्यांची महिला सरकारी कर्मचारी आहे, त्यांची संस्था आहे, त्या शिक्षिका आहे, त्या घरी त्यांना 1 लाख रुपये पगार येतो, 80-90 रुपये पगार आहे, तरी सुद्धा तिथे माझं नाव फायनल झालेलं असताना तुम्ही त्या महिलेला राजीनामा द्यायला लावला, तर घरची संस्था म्हणजे बॅकडेटला राजीनामा होणार तो.
बोला ना.
तुम्ही त्या महिलेला राजीनामा देऊन माझ्या जागेवरती त्यांना तिकीट दिलं, असं का केलं तुम्ही?
मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आपण पक्ष म्हणून आपला ह्या जे
बस झालं ना, बस झालं ना, बस झालं.
नाही, पक्ष म्हणून 18 वर्ष थांबलो आम्ही.
काही आहे, दिव्याताई, दिव्याताई
कोणतरी मारला का?
उतरे घ्या, उतरे घ्या.
ऐका ना जरा. दिव्याताई, असा अकांड तांडव आपण
बाहेर निघले आता परत.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर पाठवलं,
पक्षाची प्रतिमा डागाळण्यासाठी व्यक्ती म्हणून
ऐका, कधी कधी
मिळालं मिळालं,
करणं ताई, दिव्याताई, हे
कधी केला, कधी केला?
पाठवली.
योग्य नाहीये ताई.
योग्य नाही हे कधी केला?
आत्ताचा क्षण वेगळा आहे, आपण
दादा आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतो आहे.
मग
बरोबर आहे ना ताई, पण हे जाहीर नाही, हे
आम्ही पक्षाची प्रतिमा कुठेही डागाळत नाही.
नाही,
आम्ही आजपर्यंत पक्षामध्ये
कुटुंबात भांडलं पाहिजे. माझी विनंती
पक्षाची प्रतिमा खराब
प्रामाणिकपणे काम केलेलं
राहील,
नाहीच करते, पक्षाला आम्ही दोष देत नाही.
आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम, आणि आम्ही गेल्या महिनाभरापासून तुम्हीच आम्हाला सांगितलं प्रभागामध्ये फिरा, प्रभागामध्ये फिरा.
मग तुम्ही का सांगितलं मला फिरायला?
आम्ही एक एक घर पिंजून काढलं आम्ही प्रभागामध्ये.
ऐका ना, माझी विनंती राहील की तुम्ही हा हट्ट सोडून तुम्ही पक्षाच्या प्रतिमेला धक्का लागणार
नाही
नाही, पक्षाला धक्का देत नाही,
नाही असं तुम्ही वागावं.
दादा,
घेत नाही आम्ही,
आपलं जे काही म्हणणं
दादा, दादा दादा, दादा, ऐका ना, तुम्ही आता अध्यक्ष झाले, ऐका ना, तुम्ही आता अध्यक्ष झाले, पण जेव्हापासून संजय केनेकर अध्यक्ष होते तेव्हापासून माझं महिला मोर्चा अध्यक्षाने दोनदा नाव आलेलं, दोनदा मला डावललं गेलेलं आहे. कशासाठी? म्हणजे साधं पदाधिकारी करायचं तरी डावललं जातं शहरामध्ये.
आपण कोर टीम सोबत बसून बोलू.
नाही, आमची हे बघा दादा, आमची एवढीच इच्छा आहे.
माझी विनंती तुम्हाला.
आमची एवढीच विनंती आहे की आमच्या जागेवर ज्यांना उमेदवारी दिली त्यांनी रद्द करण्यात यावी.
माझं 2 मिनिटं ऐकताय का तुम्ही? हे पदाच्या टायमाला सुद्धा हेच केलेलं आहे आणि आता सुद्धा हेच करत आहे. पद देताना सुद्धा नेते मंडळी अशीच हातकाठी घेतात.
माधव, माधव.
जसं यांच्या त्यांना त्यांच्या बहिणींना, भावांना, सगळ्यांना घरच्यांना तिकीट भेटताय, सगळे पद भेटताय,
घेऊन जा ना माधव. माधव.
हळूहळू हळू काढण्याचा प्रयत्न. मी माझ्या कार्यकर्त्या भगिनी आहेत, मी त्यांचा पालक आहे, मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पक्ष शिस्त म्हणून पक्षाच्या प्रतिमेला काही ते धक्का लागणार नाही असं त्यांचं वागणं असलं पाहिजे. त्यांचा हट्ट कालपर्यंत मी समजू शकत होतो. आम्ही त्यांना समजून सांगतोय, पण त्यांनी मला वाटतं त्या एकत्र बसून विचार करून त्या थांबतील. आमचे नेते माननीय Atul Save साहेब, कराड साहेबही त्यांना आता भेटणार आहेत, केनेकर साहेब, त्या ऐकतील. पण असं नाही ऐकलं आणि त्यांनी जर त्यांचा हट्ट कायम ठेवला तर पक्ष कठोर आहे, पक्षाला कठोर निर्णय घ्यावा लागेल. पक्ष कुठलाही शिस्तभंग हा खपवून घेणार नाही.
पक्षभंगाची सर कारवाई होऊ शकते?
अगदी अगदी होऊ शकते. हे काय असतं, एका हद्दीपर्यंत कोणत्याही कुटुंबातल्या सदस्यांनी मागणं, रागावणं, हट्ट करणं ठीक असतं, पण यापुढे जाणं योग्य नाही.
ठीक आहे, Thank you sir.
thank you, धन्यवाद.
Sir आगत जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की पक्षशिस्त आणि त्याचा विचार थोडा केला पाहिजे.
2 मिनिटं हॅलो भाई साहब, कोण?
चिट भी मार, चिट भी मेरी, पट भी मेरी, तशी गोष्ट झाली. त्यांनीच आधी डिक्लेअर केलं की आम्ही जे पुरुष कार्यकर्ते आहेत त्यांच्या महिलांना तिकीट देणार नाही, नगरसेवकांच्या बायकांना तिकीट देणार नाही. त्यांनीच आम्हाला सांगितलेलं होतं आणि त्यांनी आम्हाला फिरायला सांगितलं होतं ना. जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा आम्हाला सांगायला पाहिजे होतं, ताई तुम्हाला मिळणार नाही. आम्ही बसलो असतो घरी, आम्ही कशाला रिकामा वेळ घालवला असता?
रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
हा?
पण त्यांनी जे मुद्दे तुमच्या समोर मांडले त्याचा तुम्ही विचार केला का?
काय मांडले मुद्दे?
असं तुमच्याशी बोलले ना?
हो, काय बोलले ते? तुम्हाला तिकीट दिलं होतं 2010 मध्ये. आता किती नगरसेवक सांगू रिपीट झालेले? माझ्यासोबतचे, माझ्या वर्गातले संजय जोशींना चौथ्यांदा तिकीट देत आहे, म्हणजे काय?
चालणं जरुरी आहे.
तेव्हा तर माझा प्रवेश आणि तिकीट सोबतच आलं होतं, कारण त्या वार्डात कोणी लढायलाच तयार नव्हतं, म्हणून मला तिकीट दिलं होतं तुम्ही पाडण्यासाठी.
थोडं झोपायचं काय?
मला काही चांगला वार्ड दिलेला नव्हता तुम्ही, मला इंदिरानगर दिलेलं होतं आणि ते आता घेऊन आले. म्हणजे तुम्ही काय एकदा तिकीट दिलं म्हणजे विषय संपला का?
सचिन सर, थोडं मागे.
हे मंत्री संत्री 5-5 वर्ष, 5-5 7-7 टर्म राहतात, मग यांनी पण सोडवा, यांनी फक्त एकदाच लढवावी.
तुम्ही
हे कोणता मुद्दा, शिस्तीचा हा मुद्दा कोणता मांडला किशोर चितळे सरांनी?
शिस्तभंगचा कारवाई तुमच्यावर होऊ शकते जर तुम्ही
होऊ द्या ना, मी तयार आहे. जेव्हा मी पक्षासाठी 18 केसेस अंगावर झेलू शकते, मी शिस्तभंगाचा कायदा पण लागू. काय करतील? हकलपट्टी करतील?
उधर से जाए ना.
काय करतील?
दुसरं काय करू शकतात ते माझ्याबद्दल?
नाही नाही, असं नाही.
त्यांनी कारण सांगावं, माझ्याबद्दल काय करू शकतात ते.
ताई, तुम्ही रडल्या होत्या, भावना व्यक्त केली, पुढं मनधरणीमध्ये यशस्वी झाले का ते, किंवा तुमचं मन हे झालं का?
तुम्ही जर नाही का शिस्त भंग केली तर तुमच्यावर पक्षांतर्गत कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचा इशारा तुमच्या पक्षश्रेष्ठींनी दिला आहे.
आता पक्षाने आम्हाला उमेदवारी न देऊन आमच्या कामाची पावती दिलेलीच आहे आणि परत आमच्यावर कारवाई करायची असेल दुसरी पावती देईल पक्षाची ती, आणि आम्ही तयार आहे त्याच्यासाठी.
कॅमेऱ्याकडे पाहताय.
कारण ज्या पक्षाला आमची किंमत नाहीये किंवा आमच्या कामाचं मोजमाप करू शकत नाही, चालेल, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
पक्षातून काढलं तरी
काय हरकत नाही.
ज्या ठिकाणी चेहरे बघून काम केले जातं, कामाची पावती ही द्यायची असेल तर आम्हाला काही अडचण नाही.
ओके.
बघायला आला चेहरा.
अहो, मला वाटलं संपलं, त्याच्यामुळे कट केलं. मी रेकॉर्ड करत होतो, रेकॉर्ड करत होतो. मला वाटलं संपलं आता ते.
मी येऊ का? छाननी छाननी जायचं आज, छाननी परत येते मी.
संपलं आता.
12:30 वाजेपासून तुम्हाला अजून महिला इथे.
हे छाननीसाठी गेलेले आहे
काय करायचं?
छाननी उद्या, छाननी झाल्यावर भरपूर तोपर्यंत.
मी परत येते.
हा, 11 वाजेचा टाइम, 10 मिनिटं पोहोचा.
ताई, बसा ना दोन मिनिटं.
ऐका, छाननी करून वापस आम्ही येणारच आहे.
समोर यायला, कारण की ते नुसते करायला आपण नुसती live news सोडायला मुद्दाम वाकतो मारायच्या मध्ये चालू आहे.
ते हे कागद वगैरे गाडीतच आहे म्हणा राजे.
लोकशाही.
कागद वगैरे ह्या गाडीत, साहेबांच्या गाडीतच आहे बरं का.
हा, बोल.
तुम्हाला कोणत्या पदाधिकाऱ्यांकडून फोन आलाय का? म्हणजे मंत्र्यांकडून, खासदारांकडून, आमदारांकडून किंवा मुंबईमधून काही कॉल आहे का?
मुंबईवरून मला कॉल आलेला, प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्याकडनं, त्यांच्या प्रतिनिधीचा फोन आलेला.
बरं, काय म्हणतात ते, त्यांचं काय म्हणणं आहे?
ते काय माझ्याशी बोलले नाही. ते म्हणे शांत व्हा, काय तुमच्या मागण्या आहे ते. म्हटलं तुम्हाला का सांगून काय उपयोग आहे, ते स्थानिक लोकांना माहिती पाहिजे ना, स्थानिक नेत्यांना आम्ही सांगू.
बरं बरं.